नमस्कार मंडळी, मी सायली स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. चला तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश झाली आहे आणि आज आहे हरतालिका. मला, आत्याला आणि मम्मीला उपवास आहे. हरतालिकाचा उपवास या स्त्रिया धरतात. तर देवी पार्वतीने हरतालिकेचं व्रत केलं होतं, त्याबद्दल एवढंच काय मला माहीत नाही. मी मम्मीला विचारते आणि सांगते तुम्हाला. मग संतोषला आणि पप्पालाच स्वयंपाक बनवायचा आहे, तर मी त्यांच्यासाठी इथं भेंडी बनवते. आणि सकाळी सकाळी आमच्या घरी एक बाईक आली, तर मम्मी तिला ओवाळत आहे. हे बघा. तर मी, आत्या, मम्मी आणि अक्का, माझ्या मोठ्या सासूबाई, आम्ही चाललो आहे गावामध्ये पूजेसाठी हरतालिकेच्या शंकराच्या मंदिरामध्ये. त्यासाठी मस्त हरतालिकेची व्रत कथेचं पुस्तक पण घेतलंय आणि इथं मस्त मम्मीनी ताट केलंय पूजेसाठी. आणि संतोष आणि ते चालले वावरामध्ये मोटर चालू करायला. आता घरी कोणीच नाही का?
त्याच्या पानाला कुठे येतो तोटा गेला होता.
आमच्यासोबत अक्का पण येत आहे, मम्मी, आत्या आणि मी.
जरा आको आता पिशवी जरा तुमच्या तुम्हीच काल मोकळ चालून.
यांनी रस्ता पकडून काढला, मका मकानी चाललोय. राजा आला तर आमचं काम व्हायचं. हे बघा,
जमा भारी मुख्य.
मंदिरात तर आलोय आम्ही, पण इथं खूप गर्दी. हे बघा, मम्मी पूजा करताय आता. अक्का लवकर आले, लवकर पूजा झाली. नंबर आहे अजून, छोटं मंदिर आहे ना, मग खूप सारे नंबर राहते.
जसं म्हणत तसं मॅचिंग इथं तरी कमी जास्त नाही, मॅचिंग बसलं दुसरं.
हे बघा, पाऊस पण आला. आता आत्या पूजा करताय, त्यांचा नंबर आहे पूजा करायचा. हे बघा मम्मीच्या पप्पाचं घर. हे बघा मम्मीचे पप्पा, त्यांच्या घरी आलोय आम्ही, गावात आलो होतो. मग बघा आजीबाई आणि इकडं मम्मी. मम्मीच्या पप्पाच्या घरी आलो होतो. मम्मी एकदम खुश होऊन गेल्या आता. मम्मीला
मग मी रडतच होते, पप्पाच्या घरी आली नाही तर.
मग काय येतं, मम्मीच्या मम्मीला पप्पाला भेटल्या, मम्मी पाय किती खुश झाल्या. हे बघा रस्ता कसा आहे, तर ह्या पाण्यातून जायचंय आम्हाला. त्या बाईंनी आज लांबून लांबून रस्ता काढला. नदीला पाणी पा किती. ह्या डेंजरस रस्त्याने चाललोय आम्ही. धबधबा किती पाणी चालू आहे,
पाटाला पाणी वाज.
किती पाणी, पाटाला पाणी वाटत, इकडं पाणी आलं.
काय काय
किती माग आहे या. चाललंय हळूहळू मस्त.
तर आम्ही गावात मंदिरामध्ये गेलो होतो शंकराच्या. आत्ताच हरतालिका व्रताची पूजा करून आलो आणि आता थोडंसं फळ वगैरे खाऊ, कारण की या दिवशी खिचडी तर काही खात नाही, फक्त फळं वगैरेच खाता. माता पार्वतीने तर फक्त बेलाचे पान हेच खाल्लं होतं. चला जेवायला. आणि संतोषला जेवण करायचंय, तर मी पोळी गरम करते. संतोष तर चालू इथं जेवण. भेंडी आवडली?
छान.
आज शेंगदाणे टाकले होते भेंडीला, मी म्हटलं आवडते की नाही. आणि इकडं मम्मी टी व्ही पाहू राहिल्या, मम्मीची फेवरेट मालिका सुंदरी. ही मालिका मम्मी तिने आतापर्यंत दोन तीन वेळा पाहिली असेल, पण त्यांना लय आवडती. देवाचे देऊ का लावून? देवाचे त्या चॅनलवर चालू नाही का मगाच्या?
त्याच्यावरच असेल ना, मी लावली. मला वाटलं दुसऱ्या मालिका
ही कोण लावली? अरे देवा,
दादून लावून दिली.
अच्छा थांबा, आपण नवनाथांची पाहू, दुसरी पाहू नवनाथांची आहे का?
बंद कर.
आता मी चेंज करून बघते, दुसरी लावते. चार वाजले, आत्ताच झोपेतून उठले, झोप वगैरे झाली, शनगुर वगैरे करून घेते, मग फ्रेश वगैरे होते आणि मस्त सर्वांसाठी चहा बनवते. आणि बाहेर बघा कसं ऊन पडले सगळीकडं, ती मस्त वाटते, भारी वाटतंय ना. वातावरण खूप छान झालंय. मग अशी थोडासा पाऊस येऊन गेला आणि आता ऊन पडला. ते काय होतं, थोडासा पाऊस येतो ऊन पडतं, पाऊस येतो ऊन पडतं, त्याच्यामुळे वातावरण खूप छान वाटते. ढगढग आले. शेणकूर तर झालाय माझा, आता फ्रेश वगैरे होते. आणि काळू बघा कसा झोपलाय आमचा. काळू, ए काळू, काळू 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 महाराज डोळे उघडे ठेवून झोपा त्या. काय रे बाबा, काळूला आंघोळ घातल्यापासून लय गोरा गोरा दिसायला लागलाय. आंघोळ घातली त्याचा सगळा मळ निघून गेला, तेव्हापासून लय गोरा गोरा दिसतोय. चला तर चहा बनवते सगळ्यांसाठी. आता मस्त चहा बनवलाय सर्वांसाठी, या चहा घ्यायला. संतोष सोडून सगळे मस्त चहा पिताय आणि सोबतच मराठी मूवी बघताय. मम्मी मुगाच्या शेंगा तोड राह तोड राहिला काय? खाशान बर का आज हरताळ ती काय नाही विसर बोळ्या जायला बसलं. पाऊस काय झालंय या कारद्या? हा हे बघा, रोप पण उतरलंय मस्त. डोंगर ही किती मस्त दिसतंय बघा. हा मस्त फ्रेश वगैरे झाली. आता संतोषसाठी आणि पप्पांसाठी स्वयंपाक बनवून घेते. तर मी त्यांच्यासाठी पिठलं आणि पोळ्या बनवणार आहे आणि आमच्यासाठी ते रताळे तर त्याचा शिरा बनवणार आहे. त्यासाठी इथं पीठ मळून घेतलंय. अगोदर अगोदर पोळ्या बनवून घेते, नंतर पिठलं बनवते. तर मी इथे मिरच्या कापून घेतल्या आणि कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर कापून घेतली आणि इथं तळीचं पीठ घेतलंय. आता आता मस्त पिठलं बनवून घेते आणि यात रताळे टाकले उकडायला. रताळे उकडून झाले की मग त्याच्या त्याच्यावाला मस्त शिरा बनवून घेते. रताळ्याचा शिरा बनवला आहे आमच्यासाठी. अगोदर याच्यासाठी मी अगोदर रताळे उकडून घेतले, नंतर ते सोलून घेतले आणि स्मॅशरनी स्मॅश करून घेतले. नंतर कढाईमध्ये तूप टाकलं आणि ते रताळं स्मॅश केलेलं होतं ते टाकलं आणि वरून थोडीशी साखर टाकली. मस्त चांगलं परतून घेतलं आणि माझ्या रताळ्याचा शिरा मस्त रेडी. या खायला.
या लाईटाखाली अंधारात पाऊस पडताना किती मस्त दिसतोय बघा, छान वाटतोय ना.
आत्ताच फराळाचं झालं आणि मस्त सगळं आवरलं. बाहेर पण पाऊस चालू आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.